shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
9 रात्री 9 दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड कॅमल सुपरफाईन साबुदाणा 1 किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. कुख्यात गुंड गौरव घायाळ व त्याच्या 4 साथीदारांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने चास घाटाजवळ दरोड्याच्या तयारीत असताना सापळा रचून अटक केला. या कारवाईतून पोलिसांनी तब्बल 7,90,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून संशयित आरोपी विरुद्ध दरोडा तयारीचा गुन्हा नगर तालुका पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलाय. 3 वर्षाहून अधिक काळ रखडलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायतसह अहिल्यानगर महापालिकेच्या निवडणुकीसाठी टप्प्याने तयारी सुरू आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी प्रभाग रचना अंतिम झाली असून अध्यक्षपदाचे आरक्षण काढण्यात आले आहे. दरम्यान या निवडणुकीच्या तयारीसाठी मागील आठवड्यात विभागीय महसूल आयुक्तांनी नगर जिल्ह्यातील निवडणूक तयारीच्या आढाव्यासाठी ऑनलाईन बैठक घेतली. या बैठकीत या निवडणुकीसाठी जिल्ह्यात 471 CU आणि 1272 बॅलेट युनिटची क्षमता असून त्याची मागणी नोंदविण्यात आली असल्याचं सूत्रांकडून सांगण्यात आलंय. नागरिकांचे आरोग्य सुदृढ व निरोगी राहावे यासाठी महापालिका विविध उपाययोजना राबवत असल्याचं प्रतिपादन मनपा आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी केलंय. डेंग्यू मुक्त अहिल्यानगर अभियानाचा 15वा आराखडा केडगाव मोहिनीनगर येथे राबविण्यात आला. यावेळी ते बोलत होते. केंद्र सरकारच्या आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या निर्देशानुसार राज्य शासनाच्या आरोग्य विभाग व महापालिकेच्या वतीने अहिल्यानगर शहरात स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत राबविण्यात येत आहे. या अभियानाअंतर्गत 11 आरोग्य केंद्रावर महिलांसाठी विविध आरोग्य तपासणी शिबिर, जनजागृती उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे.
गत लोकसभेच्या तोंडावर झालेल्या महापालिकेच्या निवडणुकीवेळी डॉक्टर सुजय विखे पाटील काँग्रेसमध्ये होते. यावेळी त्यांना उमेदवार देण्यासाठी धावपळ करावी लागली होती. आता विखे पाटील भाजपात आहेत तर कोतकर जगताप सख्खे नातलग, त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत राजकीय दिशा बदलाचे संकेत दिले जात आहेत. उबाठा सेनेचा संग्राम कोतकर सोडले तर उमेदवार शोधतानाच दमछाक होण्याची चिन्हे आहेत. त्या उलट भानुदास कोतकर व संग्राम जगताप यांच्याकडे मात्र इच्छुकांची संख्या लक्षणीय दिसत आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.